नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज प्रहार संघटनेचे कार्य उल्लेखनीय- एडवोकेट अमित साजणकर. महाराष्ट्र राज्य प्रहार संघटनेचे प्रमुख माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त कुंभोज प्रहार संघटनेच्या वतीनं आज एस टी स्टँड व इतर परिसर स्वच्छ करण्यात आला व डिजिटल नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केंद्र शाळा व कन्याशाळा येथील सर्व विद्यार्थ्यांना वह्या व पेन वाटप कुंभोज प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आले. यावेळी कुंभोज प्रहार संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब एगारे, गणेश सपकाळ, किरण माळी, श्रीकांत गुडवडे, प्रकाश वायकर, नागेश सपकाळ, शकील सुतार, शहानवाज मुजावर तसेच प्रहार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुंभोज गावच्या सरपंच स्मिता चौगुले या होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आला. एस टी स्टँड परिसरातील डिजिटल नामफलकाचे उद्घाटन ग्रामपंचायत उपसरपंच अजित देवमोरे, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक एडवोकेट अमित साजणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. S News Maharashtraसाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
माजी मंत्री आणि विद्यमान आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त कुंभोज प्रहार संघटनेतर्फे आज इथं वह्या आणि पेन वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. नक्कीच या ठिकाणी कायमच प्रहार संघटनेतर्फे एक सामाजिक भान ठेवून सामाजिक उपक्रम ला राबवला जातो. त्याचाच एक भाग म्हणून ह्या वर्षी सर्व दिव्यांग बांधवांनी आमच्या प्रहार संघटना कुंभोज यांनी जी मराठी शाळेमध्ये आपल्या मुलांना, जी मराठी शाळा ही फार जुनी आहे सर, इथं आम्ही पण शिकलोय पहिली ते चौथी, त्यामुळं इथं त्या त्या कार्यक्रमाच्या योगाने इथं येण्याचा थोडासा वेळ मिळाला आणि आम्हाला पण जुन्या शाळेत यायचं मिळालं. या ठिकाणी खरोखरच हा उप उपक्रम चांगला आहे. सरांनी आता म्हणलं तसं ह्या शाळेमध्ये सामान्य कुटुंबातली मुलं आहेत आणि त्यांना या प्र प्रकारे एक भाऊंचा वाढदिवस, ज्या भाऊंनी त्यांचं पूर्ण आयुष्य दिव्यांगांसाठी, कष्टमजुरांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी वाहून दिलं, त्यांचा हा वाढदिवस अशा पद्धतीनं एक सामाजिक उपक्रम म्हणून साजरा करतो, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मी गणेश, नागेश या सर्वांचं यासाठी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांना वही आणि पेन वाटपचा कार्यक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे, त्याबद्दल मी यांना अभिनंदन करतो आणि या पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.